नमस्कार, कसे आहे सगळे? मस्त आहे ना? मस्तच. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वाटपाची डाळ किंवा वाटपाचं वरण पण तुम्ही बोलू शकतात. कोकणात ह्या डाळीला गोडी डाळ असं बोलतात. चला तर मग बघूया डाळ आपण कशी बनवायची ते. तुम्हाला मी पुढची प्रोसेस दाखवणारच आहे. इथे मी तूर डाळ घेतली आहे आणि मूग डाळ घेतली आहे. मी तूर डाळ मी पाववाटी घेतलेली आहे आणि मूग डाळ पाववाटीला पण कमी घेतलेली आहे, कारण घरात माझ्या दोनच जण आहे खाणारे, म्हणून मी जास्त घेतलेलं नाही आहे. तुमच्या घरात जेवढी माणसं असतील तेवढे तुम्ही डाळ घेऊ शकतात. आता मी इथे डाळ साधारण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्याचं पूर्ण पांढरं पाणी निघेपर्यंत डाळ धुवून घ्यायची आहे. डाळ आता बघा, मी अशी माझी डाळ धुवून घेतलेली आहे. आता डाळ माझी इथे धुवून झालेली आहे. मी आता इथे 1 इंच पाणी राहील असं पाणी टाकलेलं आहे. त्याच्यात बारीक चिरून टमॅटो टाकलेला आहे आणि हे झाल्यावर आपण डाळ कुकरला उकडवून घ्यायची आहे. आणि वाटण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, 3-4 हिरव्या मिरच्या, लोंगी मिरच्या घेतलेल्या आहे तिखट, लसूण घेतला आहे 8 ते 10 पाकळ्या, कोथिंबीर घेतलेली आहे, 1 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे, अर्धा टेबलस्पून मी हळद घेतलेली आहे. आता आपण त्याचं वाटण तयार करून घेऊया. इथे मी वाटण तयार झालेलं आहे. आता इथे मी पातेल्यात तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यात आपण मोहरी टाकूया. बघा तुम्ही तेल कसं गरम होतंय. तेल असं चांगलं गरम झालं की मोहरी पूर्ण तडतडली पाहिजे. आपण इथे मोहरी टाकून घेतलेली आहे. आता त्याचप्रमाणे आपण जिरं पण टाकून घेऊया. जिरं तुम्ही वाटणाला टाकलंय तरी पण फोडणीसाठी थोडं जिरं टाकायचंच आहे. इथं मी फोडणीला मोहरी जिरं टाकून घेतलेलं आहे. कढीपत्ता टाकते. कढीपत्ता पण चांगला असा तडतडू द्यायचा आहे. फोडणीचा असा चांगला सुगंध आला पाहिजे. फोडणी आपली बघा कशी होते. आणि याच्यात मी लसूण पण टाकलेला आहे थोडासा कापून. लसूण टाकून झालेला आहे. लसूण टाकल्यानंतर आपण थोडंसं हिंग त्याच्यात ॲड करणार आहोत. हिंग पण आपण टाकलेलं आहे. बघा कसं मी हिंग पण टाकून घेतलेलं आहे. आता चांगली फोडणी अशी परतवून घ्यायची आहे. फोडणी परतवली की आपण उकडलेली डाळ आहे ती आपण त्याच्यात टाकून घ्यायची आहे. बघा आता मी इथे उकडलेली डाळ अशी थोडीशी घोटून घेतलेली आहे. जास्त पण अशी प्लेन करायची नाही, थोडीशी डाळ अशी ठेवायची आहे. पूर्ण जसं प्लेन करू नका तुम्ही. त्याच्यात आता आपण तयार केलेलं वाटण घालून घेणार आहे. बघा तुम्ही, मी तयार केलेलं वाटण पण असं डायरेक्ट घालते. तुम्ही जर डाळ उकडल्यानंतर डाळीत पण तुम्ही साईडला त्याच्यात आधी मिक्स करू शकतात. मी इथे डाळीत टाकते. बघा मी आता याच्यात हिरवं वाटण केलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे. डाळ अशी मस्त हलवून घ्यायची आहे. डाळ अशी हलवून झाली की ती चांगली उकळी येईपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आहे. बघा आणि असं चांगलं मिक्स करून घ्यायची डाळ. बघू शकतात तुम्ही. आणि डाळ चांगली अशी एकजीव झाली पाहिजे, डाळ अशी मिळून आली पाहिजे वाटणाला. आणि याच्यात तुम्हाला जर डाळ घट्ट वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे. कोमट किंवा गरम पाणी टाका, थंड पाणी टाकू नका, कारण थंड पाण्याने टेस्ट येत नाही. गरम पाणी टाकलं की कसं वरणाला थोडीशी टेस्ट येते. आणि गरम पाणीच टाकायचं. कोणत्या पण भाजींमध्ये आपल्याला पाणी टाकायचं असेल तर आपण गरम पाणीच त्याच्यात टाकायचं आहे. चवीनुसार मी इथे मीठ टाकलेलं आहे.
बघू शकता तुम्ही. आणि डाळ आपली कशी मिळून येते, नाहीतर काय होतं थंड पाणी टाकल्यावर पाणी वेगळं आणि डाळ वेगळी असं दिसतं. बघा डाळीला मस्त अशी उकळी फुटलेली आहे, बघू शकतात तुम्ही. आणि अशी डाळ तुम्ही नक्कीच करून बघा, खूप छान लागते खायला पण, भाताबरोबर पण खूप छान लागते. तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. भाताबरोबर ही डाळ खूपच छान लागते. डाळ भात पापड लोणचं खूप छान लागतं. बघा डाळ आपली आता मस्तपैकी अशी झालेली आहे आणि चांगली अशी मिळून आलेली आहे डाळ. बघा आणि हा असा वरचा जो पांढरा फेस दिसतो ना तो असा पूर्णपणे थोडासा निघून गेला पाहिजे डाळ उकळेपर्यंत, तोपर्यंत डाळ उकळवायची, नाही तर कसं नाही म्हणजे टेस्ट थोडी एवढी खास लागत नाही. बघा डाळ अशी आपली पूर्ण उकळून झालेली आहे. तर मी तुम्हाला अजून दाखवते. बघा माझी थोडी थोडी डाळ पण दिसते, कारण पूर्णच मी डाळ घोटून नाही घेतलेली आहे. अशी थोडी आपली डाळ दिसली पाहिजे. आणि मूग डाळ टाकली ना का कसं जरासं डाळीला घट्टपणा येतो आणि डाळ मिळून येते. फक्त तूर डाळ कोणी कोणी कोणाकोणाला तूर डाळच आवडते, कोणाकोणाला मूग डाळ आवडत नाही. ज्याला मूग डाळ आवडत नसेल त्याने मूग डाळ नाही टाकले तरी चालेल, फक्त तुरीच्या डाळीचं वरण केलं तरी चालेल. तुरीच्या डाळीचं फक्त वरण केलं तर कसं ॲसिडिटी जास्त होते, त्याच्यामुळे त्याच्याबरोबर थोडीशी मूग डाळ पण ॲड करायची. आणि तुरीची डाळ फक्त तुम्ही जर बनवत असाल तर त्याच्यात टोमॅटो टाकू नका, त्याच्याने अजून ॲसिडिटी होते. बघू शकता आता माझी इथे डाळ तयार झालेली. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.